नमस्कार, मी डॉक्टर Arti Sathe. आरोग्य बिंदूंच्या या व्हिडिओमध्ये आज आपण चेहऱ्यावरचा दाब कसा द्यायचा हे बघूया. चेहऱ्यावरील रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, त्वचेला तजेला येण्यासाठी आणि आपल्याला थोडंसं फ्रेश वाटावं या दृष्टीने हे दाब कसा द्यायचा हा मी सांगत आहे. तुम्ही कुठ तुमच्याजवळ असलेलं कुठलंही क्रीम आणि काहीच नाही तर दूध आणि दुधाची साय असंही लावू शकता किंवा काही न लावताही नुसत्या बोटाने असा तुम्ही मसाज करू शकता. गळ्याला खालून वर असा, हनुवटीला असा, ओठाला असा, गालाला असा बाहेर, नाकाला असा, डोळ्याला या बोटाने असा, डोळ्याच्या भोवती असा आणि कपाळाला हे वरच्या दिशेने असा. याने सुरकुत्या न पडण्याससुद्धा हे जर रोज नियमित रोज केलं तर सुरकुत्या कमी पडतात किंवा न पडण्यासाठी मदत होते. असं हे डायरेक्शन जे आहे हे महत्त्वाचं आहे. तसंच आता हातावरचा मी काही पॉईंट सांगते की कंबर दुखत असते त्यावेळेला आता ही तीन बोटं आणि म्हणजे अंगठीचं बोट आणि मधलं बोट याच्यामधला ही जी बेचकी आहे इथे दाबावे, आराम निश्चितच मिळतो इकडे. आणि जर पुढे समजा जांघेच्या ठिकाणी दुखत असेल तर इथे दाबावे, ही पुढची बाजू आहे कमरेसाठी ही आणि जांघेंसाठी ही, त्याच्यामुळे नक्की आराम मिळतो. तसंच हात आपण असा केला असता ही रेषा जिथे संपते तिथेही असा दाब दिला असता शरीरात कुठे दुखी असेल तर ती कमी होते. दहा दहा वेळेला दाबावे, दिवसातून तीन वेळेला, निश्चितच फरक पडेल. नमस्कार.